करते.
कस काय मंडळी, देखो हमारा घर बन रहा है अभी,
दादा, हे दादा.
कलर विलर बाकी है अभी इधर देखो मस्त पैकी पुट्टी पिट्टी मार के रखा है, अभी कलर बाकी है.
दादा,
ये हमारा टेरेस, या चम्मच में मम्माच तो विमान जा रहा है. ये हमारा टेरेस बन रहा है, सॉरी ये हमारा पीछे टेरेस बन रहा है. अजून चिप्स वगैरे बाकी आहेत लावायचा, तर तिथं दाखव ते चिप्स दाखव. हे बघ, हे बघ, ह्याच्यात आहेत बघ, हा बघ ह्याच्यात आहेत, दाखव चिप्स. देख चिप्स कटिंग करके रखा है, इधर फ्लोरिंग पे लगाने का है, अजून बाकी आहे लावायचा. आणि इथं पेंटिंग पण बाकी आहे.
ए दादा, हे बघ.
बघ, खिडकी बिडकी मस्त लावलेली आहे
दादा, हे बघ.
इथं.
ए
हा हा
दोन
इथं लेमन कलर लावायचा आहे, लेमन कलर म्हणजे इथनं सूर्याची किरण इथं पडेल आणि इकडनं एकदम अट्रॅक्टिव्ह.
लेमन ब्लॅक कलर लावायचा आहे.
नाही रेड कलर नाही, रेड कलर बाहेर लावायचा आहे.
इथे लावायचं आहे.
अरे बाहर लगाने का है रेड कलर, इधर लेमन कलर, बाहर रेड कलर, पर्पल काला है.
तर मी लेमन तर पर्पल लावतो.
तो
काला नाही, काला.
देखो हम लोग का दरवाजा भी बढ़ गया है. अब बघा दरवाजा लावला आहे.
ते मी माझे पिक्चरचे फोटो ते वॉलपेपर लावून
काय वॉलपेपर ना, हा वॉलपेपर दुसरा कुठला काय बीटीएस, बीटीएस काय कोण गावाला आहे तुझे बीटीएस?
ते पिक्चरचे मी इथे लावीन आधी. म्हणलं मी तर आधी हे लावेन वॉलपेपर आणि इथे लाईट लावेन.
कच्ची लाईट
ते वॉलपेपर
आपला थोडी, आपला ना अहमदाबाद राहणार आहे.
तर मी माझं झालं.
<laughs>
तरी जब तक बायको नाही तब तक माझी.
परत बोल, परत बोल.
जब तक माझी बायको नाही मिळाली तब तक माझी घरी.
हो तुझे, तुझं इथं एक सामान नाही ठेवलं मम्मी, हिने काय काम नाही केलं इकडं, फक्त एकच दिवस पाणी भरलाय.
काय बी तरी पाणी भरलंय ते कोणी काय बी काम केलंय मी.
तो भाई देखो आप लोग का ये अभी रूम बन गया है. अभी यहाँ पे जब तक होता नहीं तब तक ये घर मेरा है,
है
मैं यहाँ पे कुछ भी कर सकता हूँ.
ओ मतलब ये मेरा घर है क्योंकि मैं इधर खिलौना रखना लाई नहीं.
अभी मैं पहले इधर गेमिंग का सेटअप लगाएगा, मस्त पैकी गेम खेलेगा.
हाँ, इधर मैं गेम खेलूंगी.
आवाज नाही घुमत मम्मी एवढा,
ए दादा, दादा, इथं आपण दोघं गेमचं सेटिंग लावू, आपण खेळूया.
नाही आवाज नाही घुमत. गेम का सेटअप लगा देंगे इधर, मस्त इधर पीसी लगा देंगे, टेबल लगा देंगे और चेयर लगा देंगे,
चेअर मी हा, त्यामुळे आपण सगळं हे करू, गेम मी रोज करेन.
गेमिंग सेटअप. और इधर सबसे पहले अपने को तंदूरी बनाने का है. मम्मी मिंजल, इधर अपने को तंदूरी बनाने का है, तंदूरी काय खाशील तंदुरी मध्ये?
चिकन.
चिकन, चिकन आणि फिश, चिकन आणि फिश बनवूया आपण.
आणि हे कोण काय शोरमा बनवू आपण.
काय क्या शोरमा, शोरमा नाही, शोरमा माहिती आहे पहिले शोरमा मध्ये ना, शोरमा मध्ये उंदीर बिंदीर टाकतात, उंदीर.
लॉलीपॉप बनायचं, लॉलीपॉप दादा, लॉलीपॉप.
आणि लॉलीपॉप चिकनच झाला.
तर हम इधर मस्त पैकी तंदुरी बनाएंगे. मेरी चुम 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 चुम्मा ले चुम्मा बिर्याणी काय तंदुरी
बिर्याणी बिर्याणी आपण बघ, बिर्याणी बनवायचा, तंदुरी बनवायचा, लॉलीपॉप बनवायचा आणि ते थंड आणायचं.
काय करायचं?
पार्टी करायची ते एक दिवस नवीन करायची
कसली नवीन घराची? तो इधर अपना होएगा. तो मम्मी क्या कर रही है देखने
आणि इधर मैं खेलूंगी.
तो देखो मम्मी इकडं भाजी कापताय. काय मम्मी उद्याला भाजी?
हे वालपापडी.
वाल पापडी, वाल पापडी कचकन पाडली. तो इकडं हा बघा, इकडं पण पेंटिंग करायला काम घेतलेलं आहे. मम्मी लाईट लागतं.
हा, पण केली नाही.
हा काय बघा, हा आपला पहिला रूम म्हणजे खालती हॉल, किचन आणि हा एक रूम. तर इकडं पेंटिंगचं काम चालू आहे. सर्व पेंटिंग करायला घेतलं. इथं सर्व सामान ठेवलं आहे. इथे सोफा होता तो इथे टाकलाय आणि ते दोन कपाटं आणि हा आपला पोटमाला. आपल्या ह्या रूमची ना हाईट वाढली आहे, कारण आपण टॅरेस बनवला आहे ना, तर इकडं थोडी हाईट उंच झालेली आहे. हा आपला पहिला रूम आणि तो दुसरा रूम. तर इथं असं काहीतरी पेंटिंग चालू आहे. हा तर अजून याला एक हफ्ता तरी लागेल. सर्व अजून एक नंबर काम चालू आहे. तर पुट्टी भरलेली आहे. मग प्रायमर काय तो प्रायमर बिमर येतं तो लावणार, त्याच्यानंतर पेंटिंग होणार आहे. तर अजून इथं एक हफ्ता जाणार आहे अजून पूर्ण साफसफाई करायला. साफसफाई करून ना त्याचा पण ब्लॉग बनव. मेरी मुमू मम्मी हूँ कुछ बोलना है बहुत दिन के बाद.
नाही रे बाबा, सफाई करायची आहे अजून.
काय पण टाकायचं आहे आज. हे मम्मी तू protein खाल्लीस, मला दिली पण ना.
अर्धी खाली फेकून कसं टाकतंय?
आई मग ती protein बार आहे तो.
फेकली, तुला दिली.
वो protein बार फेकली हिने.
हे बघ, एवढ्या खावाच्या.
अरे काय बोलायचं हिला, लोकांना खायला नाही भेटत माहितीये protein बार, लोक शुगरवाली खातात. इथं protein बार असून पण ही फेकते कचऱ्याच्या डब्यात. 5 कॅडबऱ्या त्या 1200च्या 5 कॅडबऱ्या आहेत त्या, एवढी महाग आहे ती protein.
हा, असू दे घे, असू दे का. आता आणल्याच 1200च्या तर एक फेकली तर काय झाली?
कितीचं नुकसान केलं माहितीये हिनी,
जरा फेकायला पण पाहिजे ना.
200-250 रुपयाचा नुकसान केलास मम्मी. तर काय गाजर काय
अरे असाच बसल्या बसल्या कंटाळा येते. काम चालू झाल्यापासून 17-18 दिवस झाले, कंटाळा आलाय.
17-18 दिवस झाले अजून इथं तर लय काम बाकी आहे अजून.
<laughs>
आपला हा सेकंड रूम ह्याला तर बघितला तुम्ही. बाई ही बघा, ही व्हिडिओ काढायला लागली इथं.
नहीं, वीडियो कर दे.
डान्स चांगला आलाय.
आणि तिथं गाण्याचा आवाज येतोय तुम्हाला? गाण्याचा आवाज येते पाटणा. हल्दी कुंकू चालू आहे मैदानामध्ये, बायकांचा हल्दी कुंकू आहे. इंतजार कोई आए लेके प्यार.
ओ बोले आहे.
ही येऊन असते काली बिंदी, हिला दुसरा काही येतच नाही.
येतो ना.
काय येतं काली बिंदीशिवाय? काय येतं तुला?
येतो राज आज की रात तुझे हा आता.
काली बिंदी काली कुर्ती घालून आली ती. मारशील जाशील सामनावर. हा इथं सामान ठेवलंय सगळं वेल्डिंगचा, तर अजून काम बाकी आहे. इथं वेल्डिंगचा का सामान ठेवलाय.
दाखव.
काय टाको? हा ग्रिल बाहेर आहे ते, राहू दे. तिने फोन लावलाय. तर इथं आपला पोटमाला येणार आहे. हा बघा,
हा घे, काय नाही, ठीक आहे.
नको नको राहू दे. हा बघा, हा ही जागा आहे ना, ही पोटमाला येणार आहे.
हे बघ. ए दादा, हे बघ. ए दादा, हे बघ.
आपला पहिला इथपर्यंत असे पत्रे होते, हे इथं पत्रे होते, आता वरती गेलेत पत्रे.
ए ओ दादा. ए दादा, हा बघ.
हा ही ग्रिल, ग्रिल पण मस्त लावलाय, आजच लावली ग्रिल.
आता नाही.
बंद कर बंद कर. काली बिंदी काली कुर्ती घालून आली ती, बोलली आओ भेटाया नदीच्या काठीशी.
ए, नेट लावलं पाहिजे आपले.
अजून वायरिंग वगैरे सर्व बाकी आहे.
ए दादा, इथं नेट लावावं लागेल आपले.
नेट येईल वरपर्यंत, तुझा नाही पकडत, आमचा पकडतो.
नाही येते.
तर असं काहीतरी आहे आता. तर मी चाललो खालती. तर इथं पण वायरिंग बाकी आहे अजून, कलर वगैरे बाकी आहे सगळा. लय खर्च झालाय, नंतर सांगू किती खर्च झाला तो. आता फक्त ते खिशातनं खिशातनं काढतात.
कोणी केला सगळ्या?
सगळ्यांनी केलाय असं नाही, सगळ्यांनी केलाय, मम्मीने पण केलाय. आणि मम्मीला आम्ही थोडी थोडी मदत केली, 10, 20, 50 हजाराची. बाकीचा खर्च मम्मीने केलाय.
2 लाख टोटल झाले.
तुम्ही हिसाब लावा. मम्मीने सांगितलं आता 2 लाखाचा आकडा सांगितला, मी बोलणार तर तुम्ही हिसाब करा किती खर्च झाला असेल, पण मम्मीने सांगितला. म्हणजे फनी व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? नक्की आवडली ना?
सगळ्यांना माहिती आहे, सगळा महाग झालेला आहे. मजुरी पजुरी.
अरे मला समजत नाही यार, सबस्क्राईब वाढत का नाही, का नाही वाढत? कोणाला माहिती असेल तर सांगा मला आणि सबस्क्राईब करून जावा. जर ही व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ही बघ, ही बघ, ही बघ, ही नाचायला लागली वाटते, थांबा. ही बघ, ही बघ. बोलली आओ बेटा या नदीच्या काठीशी. अटकते वाटत.
जातं ना, तर कधी घरी आली ना तर डान्स कर प्रॅक्टिस होतं. झालाय, दाढी पण वाढलंय. चला तर हा असाच रॅन्डम बनवला होता ब्लॉग. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तर आणि आता गणपती पण येणार आहेत, तर गणपतीचे पण तुम्हाला 3 दिवसाचे ब्लॉग बघायला भेटणार आहे. 3 दिवस बोललोय म्हणजे 3 दिवस तुम्हाला बघायला भेटणार.